आणि पाठीमागं आम्हाला जरी पन्नास टक्के आरक्षण असलं तरी आज आरक्षणाचा भाग कमी मिळत पाठीमागं थोड्या संख्येने उपस्थित असले आणि उजव्या बाजूला उपस्थित असलेले माझे पुरुष बांधव, आज या ठिकाणी या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित राहत असताना मी पाहते माझ्या महिला भगिनी अष्टविनायकापैकी एक असलेल्या श्री क्षेत्र रांजणगावचं दर्शन करून आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. अतिशय पवित्र अशा सभामंडपामध्ये आपण सगळेजण उपस्थित राहिलेला आहात. साहेबांकडे पाहून असं वाटतं, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी व्हावी, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा भाव मनामध्ये आदरणीय साहेबांना पाहिला की येतो. अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं, अनंताच्या पलीकडे जाऊन एक अस्तित्व असतं आणि हे अस्तित्व आदरणीय साहेब ही जनता आंबेगाव शिरूरला तुमच्या नजरेतून पाहतेय, तुमच्या नजरेतून ते विश्व पाहतेय. हे विश्व पाहण्याचं भाग्य या जनतेला मिळालं. महायुती सरकारमध्ये गेली दोन वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय साहेबांनी प्रचंड असा कामाचा डोंगर उभा केलेला आहे. खरं तर गेल्या निवडणुकीमध्ये साहेब आपण सप्तपदी पात केली. ही सप्तपदी जनतेच्या विचारांची होती, जनतेची असलेली बांधिलकी होती. आठव्यांदा यावेळेस निवडणूक लढवत असताना प्रत्येक वेळेस मताधिक्याचा टक्का वाढत जाईल आणि यावेळेस खात्रीच नाही तर विश्वासही वाटतो, कारण जिच्या गर्भाचाच रंग लाल आहे अशी मातृशक्ती तुमच्या समवेत आहे आणि म्हणून यावेळेचं मताधिक्य इतर वेळेपेक्षा जास्त असणार आहे. महायुती सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री म्हणून ज्यांनी कारभार पाहिला ते राज्याचे आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींसाठी लेक लाडकी योजना आणली. आदरणीय दादांनी अर्थसंकल्प मांडला आणि दहाव्यांदा मांडलेल्या या अर्थसंकल्पामध्ये आमच्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक ताकद, आर्थिक बळ, आर्थिक सन्मान दिला. ज्यावेळेस दादा अर्थसंकल्प मांडत होते त्यावेळेस विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे होते. सुरुवातीला विरोधकांनी सांगितलं ही योजना फक्त निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना म्हणजे फसवी योजना आहे, ही योजना प्रत्यक्षात येणार नाही, ती फक्त कागदावरतीच राहील. विशेष म्हणजे अर्थसंकल्पामध्ये योजना मांडली आणि त्याच्यानंतर आठ दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये या योजनेला सुरुवात झाली. माझ्या महिला भगिनींनी सगळे डॉक्युमेंट गोळा केले, मग तो जन्माचा दाखला असेल, लग्नाचा दाखला असेल, अजून काही कागदपत्र लागतात ते सगळे गोळा केले आणि या सगळ्या महिला भगिनी बँकेत हजर झाल्या.
बँकेत गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की यापूर्वीचं आमचं अकाउंट होतं ते नवऱ्याबरोबर होतं, बरोबर ना? नवऱ्याबरोबर आमचं जॉईंट अकाउंट होतं, त्याच्यामुळे नवऱ्याच्या खात्यावर किती पैसे पडायचे, किती काढले जायचे, किती खर्च होतात आम्हाला काही समजत नव्हतं. मग आमच्या महिला भगिनींच्या लक्षात आलं, जॉईंट अकाउंटमध्ये सरकार आपल्याला काही लाडकी बहीण योजनेचे पैसे देणार नाही, आपलं स्वतःचं खातं पाहिजे, बरोबर ना? मग सगळ्यांनी स्वतःचं वैयक्तिक खातं काढलं आणि मला सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्रामध्ये दोन कोटी सॉरी महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींनी स्वतःचं स्वतंत्र अकाउंट चालू केलं. हे लाडकी बहीण योजनेचं पहिलं यश म्हणजे आजपर्यंत आमचं बँकेमध्ये खातं नव्हतं, बँकेत जाऊन खातं कसं खोलायचं हे आम्हाला माहीत नव्हतं, बँकेच्या खात्यामध्ये पैसे आल्यानंतर त्याचा मेसेज कुठं येतं हे आम्हाला माहीत नव्हतं. पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला ही सगळी माहिती मिळाली म्हणजे आमच्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनी आर्थिक साक्षर झाल्या. झाल्या ना? किती महिला भगिनी बँकेत खातं खोललं जरा हात वर करून सांगा. माझे पत्रकार बांधव बसले, आमच्या महिला भगिनींचे जरा फोटो घ्या, इतके सुंदर फोटो. आणि आपल्या खात्यामध्ये पैसे आले त्यांनी हात वरती करा. आदरणीय साहेब, तुम्हाला मनापासून धन्यवाद. नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले.